बदलापूरचा देवाभाऊ चष्मा आफ्रिका खंडात दाखल. नेपाळमधील 140 देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात पोहोचला आहे. बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे संस्थेनं 33 रुपयात सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवला आहे. इथिओपियातील आदिस अबाबा इथं होत असलेल्या कोएत्सा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला. 20 ते 22 ऑगस्ट दरम्यान या समिटचं आयोजन करण्यात आलं आहे. या समिटमध्ये आफ्रिका खंडातील Tanzania, Uganda, Rwanda, Kenya, Ethiopia, Burundi, Malawi, Zambia, South Sudan, Zimbabwe, Somalia, Mozambique या 12 देशांचा समावेश आहे. या देशांसोबत आफ्रिका खंडातील जवळपास 55 देशांमध्ये हा चष्मा अत्यंत कमी दरात उपलब्ध होणार आहे.
आफ्रिका खंडातील आदिस अबाबा, इथिओपिया या शहरात आम्ही आहोत. या शहरामध्ये 3 दिवसांचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये देवाभाऊ हा चष्मा आम्ही दाखल केलेला आहे. आफ्रिका खंडातील 55 देशांमध्ये हा चष्मा वितरित केला जाणार आहे. त्याची किंमत फक्त 33 रुपये आहे. विशेष बाब म्हणजे या खंडामध्ये चष्मा तयार होत नाही, यामुळे चष्म्याच्या किमती अवाढव्य जास्त आहेत आणि WHOच्या मते 1.1 बिलियन लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोचलेला नाही. त्याचं कारण आहे फक्त चष्म्याची किंमत आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही देवाभाऊ हा चष्मा तयार केलेला आहे. हा पूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा आहे आणि जगामध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून या चष्म्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि आज इथे IAPBच्या जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे का पुढे तुम्हाला युरोपमध्येही हा चष्मा आणायचा आहे, कारण चष्मा ही गरज आहे, फॅशन नाही आणि गरजेनुसार आम्ही याची किंमत ठेवलेली आहे. आम्ही 3 दिवस इथे आहोत आदिस अबाबा या शहरात. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्राझीलमध्ये. ब्राझीलमधून आम्ही तिथे 4 दिवस 5 दिवस राहणार आहोत आणि ब्राझील नंतर आम्ही केनियामध्ये जाणार आहोत. केनियामध्ये आम्ही 5 दिवस राहणार आहोत. असा हा आमचा प्रवास आहे आणि हा प्रवास आणि हा चष्मा देवाभाऊ किमतीच्या रूपाने पूर्ण विभागामध्ये भरत आहे आणि आज न उद्या पूर्ण जगामध्येही हा चष्मा बहरणार आहे. कारण आज आम्ही या खंडात आफ्रिका खंडात आहोत. इथे आमचा लोकांनी स्वागत केला आणि अदर खंडातील लोकांनी पण स्पष्ट आम्हाला सांगितलं. युरोप खंडातील, आज युरोप खंडातल्या काही अधिकाऱ्यांनी, IBBच्या अधिकाऱ्यांनी आमची भेट घेतली आणि सांगितलं का आमच्या खंडातही हा चष्मा आला पाहिजे. भारतीय बनावटीचा देवाभाऊ चष्मा हा जगामध्ये असाच बहरत राहो आणि भारताचा जय जयकार होत राहो. आफ्रिका खंडातील अदिस अबाबा, इथिओपिया या शहरात आहोत. या शहरामध्ये 3 दिवसाचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये आम्ही देवाभाऊ चष्मा हा कार्यान्वित केलेला आहे. आता ह्या गृहस्थांना आपण विचारू, ह्या भागातले हे आहेत, या गृहस्थांना आपण विचारू का ह्या चष्म्याबद्दल, याच्या किमतीबद्दल. याची किंमत फक्त 33 रुपये भारतीय आहे. यांना विचारू यांचं काय मत आहे. This specs is rate $0.38.
0.38 Only.
$8. Only.
It means less than $0.5.
Yes.
Let me check. Is it a real thing or it's a toy?
You say.
It's real. Wow. This is amazing. Honestly, I think that we need to raise awareness on these things. It's not possible that today in 2025 people are staying without seeing very well, without glasses, because they don't have money. So this is revolutionary. Thank you very much.
बघा, हे गृहस्थ स्वतः बोलतात, आज जगामध्ये हा एक 1.1 बिलियन लोकांकडे चष्मा नाहीये आणि WHOचं मत आहे की चष्म्याची किंमत ही कमी झाली पाहिजे. आणि मी एक भारतीय देवाभाऊ या नावाने जगामध्ये चष्म्याची किंमत कमी करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहे आणि यांच्या शब्दाने हे स्पष्ट होत आहे का माझा प्रयत्न जगामध्ये कुठे ना कुठे हा सक्सेस होत आहे, आम्ही कुठेतरी जिंकत आहोत. आणि हा चष्मा या खंडातील 55 देशांमध्ये दाखल झालेला आहे आणि प्रत्येकाला आनंद आहे, कारण इथे चष्मा तयार होत नाही. यामुळे या लोकांचा आनंद बघा, किती हे आनंदी आहेत. ह्या चष्म्याची किंमत इथे भारतीय 1100 रुपये आहे आणि आमची किंमत इथे आज भारतीय 33 रुपये आहे. हा चष्मा किमतीसह देवाभाऊच्या नावाने असाच जगात बहरत राहो.